बातमी लातूरमधून लातूरमध्ये सर्व सोयाबीन खरेदी केंद्र बंद आहेत त्यामुळे दहा दिवसांपासून रांगेत असलेले शेतकरी आक्रमक झालेत सोयाबीन खरेदी केंद्राबाहेर शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे केंद्र बंद आहेत त्यामुळे सोयाबीनची विक्री कशी करायची असा सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय तर लातूरच्या खरेदी केंद्राबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी पाहूयात मी सध्या लातूरच्या मार्केट कमिटी परिसरामध्ये आहे माझ्यासोबत काही शेतकरी आहेत एकंदरीत लातूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं सोयाबीन खरेदी केंद्र बंद करण्यात आलेली आहे तुमची एकंदरीत काय भूमिका आहे शासनाने अशा पद्धतीने का, का, का केली सर आम्ही नाफेडच्या खरेदी खरे केंद्रावर आज आठ दिवस झालं वाहन आणलेली तिथं आठ दिवस आठ दिवसानंतर म्हणजे हे वाहन शेतकऱ्यांची नाही भाड्यानं आणलेली वाहनं आहेत तर दिवसाला दोन हजार रुपये त्यांनी चार्जेस घेतात एका दिवसाला दोन हजार रुपये आणि आणण्याचा चार्जेस वेगळा तर आज आठ दिवस झालं इथं लाईनला आम्ही लागलेलो होत्या नाफेड खरेदी खरे केंद्राच्या परंतु अद्याप ही आमची वाहनं खाली झालेली नाहीत आज तर असं सांगण्यात आलेलं आहे की आज खरेदी केंद्र बंद झाले म्हणून सांगण्यात आलेलं आहे मग आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं नाही आठ दिवस इथं थांबून आम्ही काय करायचं कुठलं कारण आहे की ज्यामुळे शासनाने हे बंद केलंय असं तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्ही त्यांना काय प्रतिक्रिया केली आम्हाला असं कळालेलं आहे की शासनाचं खरेदीचं जे उद्दिष्ट आहे आता आम्हाला माहित नाही की किती टनाचं आहे किती क्विंटलचं आहे काय माहीत नाही आम्हाला एस एम एस आले म्हणून आम्ही सगळ्यांनी वाहनं आणली आज माझा सुद्धा चौथा दिवस आहे एका दिवसाला दिवसा पिकअप जर असेल तर एक हजार रुपये होल्डिंग चार्ज घेतं आणि एका कट्ट्याला समजा तीस किलोमीटर आणायचं तर साठ रुपये कट्टा आहे परंतु आजच्या आठ आठ दिवस काही वाहनं मी बघतोय माझ्या आधीचे सुद्धा वाहनं आहेत ट्रॅक्टर आहेत टेम्पो आहेत इथं जेवण्याचा खर्च एका जेवायच्या टायमाला किमान दीडशे रुपये लागते तीन वेळेस जेवायचं म्हणलं तर चारशे साडेचारशे रुपये लागायला लागलेत आणि वाहनाचं दोन दोन अडीच अडीच हजार रुपये पर डे होल्डिंग चार्ज आणि पण आज आम्हाला कळाले की आज शटर लावून कुणीच नाही इथं विचारलं आम्ही विचार नाही केली तर आमचं उद्दिष्ट संपलेलं आहे असं शासनानं कळवलंय म्हणलेत मग शेतकऱ्यांनी करायचं काय अजय घोडके जय महाराष्ट्र न्यूज लातूर